मित्रांनो नमस्कार. सुरुवातीला 4 बिटल शेळ्यामधल्या या 2 शेळ्या पहा. 4 बिटल शेळ्या, 3 बिटल बोकड आणि 2 बोर शेळ्या आहेत विक्रीसाठी. सर्व आपण पाहणार आहोत. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये 4 मधल्या या 2 शेळ्या पाहू शकता आपण क्वालिटी. आणि यानंतर या 2 शेळ्या, या 4 शेळ्या अशा 2, 4 आणि 8 दातावर आहेत. उंची 35-36, 2 ते 3.5 महिने गाभण आहेत. 2, 4, 8 दात, उंची 35-36, 2 ते 3.5 महिने गाभण. आणि यानंतर बीटलचे हे 3 बोकड पहा. यातला एक बोकडा येतो 4 दातावर, उंची 37, वजन 50 किलो. आणि दुसरे 2 बोकड आहेत ते 3 महिन्याचे आहेत, वजन 18 ते 20 किलो. हे 3 बोकड आणि सुरुवातीच्या 4 शेळ्या. आणि यानंतर या 2 बोर शेळ्या पहा. यातली कल्हारी आहे ती 4 दातावर, 3.5 महिने गाभण. दुसरी 6 दातावर, 2 महिने गाभण. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क नक्की करा.